आगामी काळात लोकसभा निवडणूक येत असून निवडणुकीचं काम नेमलेल्या कर्मचाऱ्यांनी काळजीपूर्वक आणि प्रामाणिकपणे काम करावं, तसेच निवडणुकांमध्ये कामात कोणतीही चूक होता कामा नये. याचबरोबर निवडणूक कामात कर्मचाऱ्यांनी हलगर्जीपणा करू नये, कोणत्याही कर्मचाऱ्यावर कारवाई करण्याची वेळ येऊ देऊ नका, असं आवाहन अकोला जिल्हाधिकारी जितेंद्र पापडकर यांनी बाळापूरमध्ये बोलताना सांगितलंय.
बाळापूरमध्ये लोकसभेच्या निवडणुकीसाठी बाळापूर विधानसभा मतदारसंघातील मतदान अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या प्रशिक्षण शिबिरात जिल्हाधिकारी जितेंद्र पापडकर बोलत होते. यावेळी मतदान प्रक्रिया, मतदान यंत्र, व्हीव्हीपॅट याविषयी सहाय्यक निवडणूक अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी रमेश पवार, तहसीलदार पुरुषोत्तम भुसारी बाळापूर, दीपक बाजड पातूर, मतदान यंत्र प्रशिक्षक प्रशांत बुले यांनी यावेळी मार्गदर्शन केलं. तर यावेळी नायब तहसीलदार प्रज्ञा टाकले, अतुल सोनवणे कोटकर, पातूरच्या गटविकास अधिकारी कोचरे आदी उपस्थित होते. यावेळी प्रशिक्षण कार्यक्रमाला बाळापूर विधानसभा मतदारसंघात येणाऱ्या बाळापूर आणि पातूर तालुक्यातील शिक्षक व कर्मचारी बहुसंख्येनं उपस्थित होते.
कसं होतं, परंतु त्याच्या प्रत्येक मागे फार मोठं सायन्स आहे आणि त्याची सिक्रेसी कशी आहे, त्याची सिक्रेट्स कसे आहेत, त्याची कशी रोबस्ट आणि ज्याला काय म्हणता येईल, आपली त्याला कुठल्या प्रकारचं प्रिफर होत नाही, त्याला कुठल्या प्रकारचं त्याच्यामध्ये कुठलं काम आपण वेगळं करू शकत नाही, अशा पद्धतीची मशीन कशी बनवण्यात आली याच्या मागचं फार मोठं सायन्स त्या स्टेटस पेपरला आहे. तर आपल्यापैकी ज्याला कोणाला थोडीशी उत्सुकता असेल, ज्याला कोणाला वाटत असेल तर आपण त्या स्टेटस पेपरचं वाचन करावं, तर निश्चित वाचन केलं पाहिजे. त्याच्यामुळे आपलं पण नॉलेज वाढतं. आणि अशा पद्धतीनं जेव्हा त्या त्या वेळेला तुम्हाला तुम्ही जेव्हा एखाद्या मतदान केंद्राला असता तेव्हा एखाद्या वर्किंग मशीनच्या बाबतीमध्ये किंवा एखाद्या ईव्हीएमच्या बाबतीमध्ये जर का कोणी तुमच्याकडे शंका उपस्थित केली.
प्रतिनिधी Amol Jamode, N T V news Marathi, Balapur, Akola.